नमस्कार दर्शक हो, सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. 27 गावातील पालिका कर्मचाऱ्यांना धरणे आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही. त्या अगोदर त्यांच्या मागण्या मान्य होतील, अर्जुनभाई पाटलांनी दिले आश्वासन. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत समाविष्ट झालेल्या 27 गावातील कर्मचाऱ्यांनी श्री क्षेत्र मानपाडेश्वर मंदिरात राज्य शासन व कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन आमच्या मागण्या मान्य करत नसल्याने त्यांच्या विरोधात 27 गावातील कर्मचाऱ्यांनी दंड थोपटून बंड उभारण्याचे नियोजन केले आहे. आम्हाला आश्वासने दिली, पण त्याची पूर्तता शासनाने मात्र केली नाही. शासन व पालिका प्रशासनाविरोधात 9 ऑगस्ट रोजी पालिका प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करण्याचा पावित्रा घेतला होता. परंतु सिद्धेश्वर वार्ता न्यूजने बातमी प्रकाशित केल्यानंतर 27 गावातील कर्मचारी हे स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्यांच्या मागण्या किंवा त्यांचा हक्क आम्ही मिळवून देणार, तालुका संघटक अर्जुनभाई पाटील यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना दिली प्रतिक्रिया.
हे 27 गावाचे कर्मचारी म्हणजे कर्मचारीच नाही तर माझे भूमिपुत्र आहेत. आमचे सर्व, आमच्या समाजाचे, आगरी समाजाचे सर्व लोक हे भावासारखे सर्व लोक आहेत आणि यांच्यासाठी आज 1.5 वर्ष झाला मी साहेबांच्या समोर इथं माझ्या ऑफिसला एकदा वरती त्यांना बोलवले होते. खासदार साहेब जेव्हा आले इथे व्हिजिटला ग्रामीण भागाच्या समस्यांसाठी, तेव्हा मी त्यांना लोकांना बोलवले. तेव्हापासून तो आम्ही साहेबाच्या मागे आहे. साहेबांनी ते काम करून शेवटी लास्ट मंत्रालयामध्ये गेलेली फाईल. आणि मला वाटतं आत्ताच या 8 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी तिकडे बोलवले होते आम्हाला. तर माझी एक महत्वाची मिटिंग असल्यामुळे मी तिथे गेलो नाही, पण आपले तालुका प्रमुख महेश पाटील, गुलाबजी वजे असतील, बंडू पाटील हे लोक गेलेले हे आमच्या जे मुलांच्या कामासाठी. त्यांनी तो विषय घेतला असता आता बऱ्याच ठिकाणी आणि सध्या पाण्याचा प्रॉब्लेम झाला, पाऊस जोरात झालेला, सर्वकडे भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना वेळ देता आला नाही. पण खासदार साहेबांनी सांगितलं, तर साहेब गेलेत आता दिल्लीला अधिवेशनला, तर या 4 ते 5 दिवसात आम्ही त्यांना सर्वांना घेऊन मुख्यमंत्र्यांसमोर बसून त्यांचा जो काय आहे हे पूर्ण मार्गी लावू त्यांचं काम. आणि पूर्ण 100% सांगतो की सर्वचे सर्व कर्मचारी यांना परमनंट करायचं काम आम्ही घेतलेले हाती आणि तो पूर्ण करणार, कारण आमचा पूर्ण साहेबांवर विश्वास आहे आणि साहेब हे पूर्ण करतील हे आम्हाला 100% गॅरंटी आहे.
हे 27 गावाचे कर्मचारी 9 ऑगस्ट रोजी जे क्रांती दिन आहे, त्या क्रांती दिनानिमित्त आपल्या शासनाविरोधामध्ये महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर ते निषेध व्यक्त करणार आहेत, त्यावरती काय सांगाल?
नाही, 9 ऑगस्टला का नाही, पण 9 ऑगस्टला आम्ही येऊच देणार नाही, कारण आमचं साहेब आहेत, त्यांच्या ही वेळ येणार नाही. त्याच्या आधीच आमचा तो जो काही काम आहे त्यांचा हा पूर्ण आम्ही करणार त्याचं काम.
आता अर्जुनभाई पाटलांनी 27 गावातील कर्मचाऱ्यांच्या हक्कांबद्दल दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होते की शासनाच्या नियम व अटी आडव्या येतात हे पाहणे यावेळी तितकेच महत्त्वाचे ठरू शकणार आहे. डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.